नमस्कार मंडळी, आज आपण चहाचा मसाला बनवतोय. थंडीमध्ये असा मसाला एकदाच बनवून ठेवला तर बरेच दिवस टिकतो आणि एक कप जरी या मसाल्यापासून आपण चहा बनवून पिला तर मस्त तरतरी येते. तर इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत, ते आपण एक एक करून पॅनमध्ये घालूया. तर 20 ग्रॅम वेलची, 5 ग्रॅम काळी मिरी, 5 ग्रॅम लवंग आणि 10 ग्रॅम दालचिनी घेतली आहे. हे सगळं आपल्याला 2 मिनिट मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. असं भाजून घेतलं म्हणजे हे मसाले थोडेसे करकरीत होतात आणि मग मिक्सरमधून छान दळले जातात. तर आता मी दालचिनी तोडून पाहिली तर थोडासा करकरीतपणा याला आलेला आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि यामध्ये 4 टेबलस्पून सुंठ पावडर घालूया आणि मी एक जायफळ घेतला आहे. गॅस बंदच आहे, नुसतंच चमच्याने अर्धा मिनिट हलवून घेऊया. आता ही जी दालचिनी आणि जायफळ आहे ते थोडंसं आपल्याला खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं आहे, कारण मिक्सरमध्ये अख्खं टाकलं तर मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. मसाला मी मिक्सरमधून तयार करून घेतलाय, छान असा सुगंध येतोय. एखाद्या कोरड्या बरणीत भरून ठेवला तर बरेच दिवस राहतो. आता चहा करण्यासाठी दूध आणि पाण्याचं मी मिश्रण गरम करायला ठेवलंय. छान उकळी आली की साखर आणि चहा पावडर घालायची आणि हा मसाला घालायचा आहे. तुम्हाला जितका स्ट्रॉंग पाहिजे त्याप्रमाणे मसाला घालायचा आहे. छान उकळून घ्यायचं तर मस्त असा आपला गरमागरम कडक मसाला चहा तयार आहे.